कधी कधी वाटतं, Ganpati Bappa आपल्याला सोडून का जातो? ज्याच्यावर आपण इतकं प्रेम करतो, ज्याला आपण इतक्या श्रद्धेने घरी आणतो, त्यालाच डोळ्यात पाणी आणून निरोप का द्यावा लागतो? पण खरं सांगायचं तर बाप्पा आपल्याला सोडून कधीच जात नाही. तो आपल्याला शिकवून जातो. तो शिकवतो की आयुष्यातले प्रत्येक सुख हे तात्पुरतं असतं, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. तो शिकवतो की निरोप हा शेवट नसतो, ती नवी सुरुवात असते. अंत अस्ति प्रारंभ.
नमः पार्वती पते हर हर.